<clears throat> बघा, लक्ष घ्या की मी तुम्हाला एक उदाहरण देतो, त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे राजकारण आहे, ह्याच्या मागे कोणाचा काय हेतू असावा. सिंधुदुर्गातली जनता हुशार आहे, त्यांना लगेच लक्षात येईल की ह्या उदाहरणानंतर की नेमकं हे का चाललंय, कशासाठी चाललंय. मी निलेश राणे जेव्हा बीजेपीत होतो, बीजेपीतून मी शिवसेनेत गेलो, शिवसेनेत आमदार झालो. आता एक वर्ष झाला आमदार होऊन जवळपास. जशी प्रक्रिया जिल्हा लेवलवर जिल्हा लेवलला आहे भारतीय जनता पक्षामध्ये, कारण का भारतीय जनता पक्षात होतोच, जी प्रक्रिया जिल्हा लेवलवर आहे तीच प्रक्रिया प्रदेश लेवलवर सुद्धा आहे. मला कधी निलंबनाचं पत्र आलं नाही. मी पण भारतीय जनता पक्षातूनच शिवसेनेत आलो. मग एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय, ह्याच्यावरूनच सगळं काही लक्षात येण्यासारखं आहे. जेव्हा निलेश राणेला कसली निलंबनाचं कसलंही निलंबनाचं पत्र मिळत नाही, मग त्या आमच्या त्यांचा वावर होता म्हणून त्यांना जे निलंबन त्यांचं असं सावंत म्हणतायत, ते मी कालही माझ्या हँडलवर म्हटलं होतं की मी सावंत काय म्हणतायत ह्याला किंमत देत नाही. राणे साहेब जे काय डिसिजन घेतील या विषयावर, कारण का हे सगळी जी लोकं आली आहेत ना भारतीय जनता पक्षामध्ये स्वाभिमानमधून, ही राणे साहेबांवर विश्वास ठेवून आली आहेत. हे जे सहा नगरसेवक हे जे निलंबन करायचं म्हणतायत ना, ते राणे साहेबांच्या मेहनतीने निवडून आलेले आहेत, ते स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आलेले आहेत. आणि तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, ते त्या काळात निवडून आलेले आहेत, लक्षात ठेवा. जेव्हा भारतीय जनता पक्षातून तीन बंडखोर उभे राहिले होते ना त्यांच्यासमोर, हे बिचारे त्या ह्याच्यात निवडून आलेत परिस्थितीत. आणि म्हणून आपण काय करतोय, कोणासाठी करतोय, कशासाठी करतोय, ह्याचा कधीतरी भान असला पाहिजे. आपल्या काही कृतीमुळे विरोधकांना तर फायदा होणार नाही ना, ह्याचा विचार करणं गरजेचं होतं. पण तो विचार झालेला दिसत नाही. कदाचित विरोधकांना फायदा होईल असं काहीतरी करूया अशा मानसिकतेमध्ये हे सगळे दिसत आहेत. पण ठीक आहे, मी समर्थ आहे या सगळ्या गोष्टीला तोंड देण्यासाठी आणि आम्ही बघू पुढे काय करायचं ते. मी आता दोन दिवस मुंबईत आहे, आता दोन दिवसानंतर आल्यानंतर सविस्तर या विषयावर बोलीनच. पण हे जे काय चाललंय ते फार चुकीचं चाललंय आणि ह्याच्या मागचा हेतू काय ते मी नंतर दोन तीन दिवसांनी जेव्हा आपल्याशी बोलीन कदाचित त्यांचा तो हेतू असावा असं मला दिसतंय.